मित्रांनो, आपल्याला इथं रस्ता सापडत नव्हता. एक didi आणि दादा भेटले आपल्याला, त्यांनी गाईड केलं. मागे रस्ता खूप खराब होता. मिलिंद सर अजून आलेले नाही. मागच्या रस्त्याची कंडिशन खूप खराब होती. Mavshi भेटले, दीदीच्या Mavshi आपल्याला. हे didi Mumbai Police मगाशी सांगितल्याप्रमाणे.
यांना म्हटलं चला रिटर्न जाऊ म्हटलं, फक्त बरी तू भेटली म्हणून बरं झालं.
आम्ही रिटर्न चाललो होतो.
नाही नाही, रिटर्न तुम्ही गेला असताना इकडनं.
नाही, आम्ही आलो तिकडे आलो, फक्त फिरत फिरत आलो.
हां हां हां.
चला म्हटलं जाऊया. किती रजेवर आता?
चला
रजेवर आता सर फक्त रविवारपर्यंत.
रविवार.
मित्रांनो, गोंदेश्वर महादेव मंदिराचे सुंदर असे दर्शन करून आपण एका दुसऱ्या स्पॉटवर निघालो आहोत. हा सेकंड पार्ट बनवणार आहोत आपण. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. एक सेकंड पार्ट निसर्गाच्या सान्निध्यात घालवू आणि तुम्हाला पण तिथला निसर्ग दाखवू. तर चला तर मग भेटूया पुढे. सुंदर असा व्ह्यू आपल्याला आजूबाजूला बघायला मिळतोय आणि समोर पण मिळतोय बघायला. हा रस्ता बहुतेक आहे ना सरळ जाऊन, आत्ता मिलिंद सरांना मी विचारलं या रस्त्याला मी कधीच आलेलो नाही, हा रस्ता सरळ पुढे कुठे जातो? तर हा रस्ता कदाचित औरंगाबाद रोडला निघतो असं मिलिंद सरांचं म्हणणं आहे. आपण या मार्गे पण Nashik ला जाऊ शकतो मित्रांनो, पण मिलिंद सर म्हणताय की रस्ता मध्ये खूप खराब आहे, त्याच्यामुळे कदाचित आपल्याला रिटर्न यावं लागेल या रोडवर. तर बघा ना, मस्त व्ह्यू आहे इथे. सुंदर अशा रस्त्यावर आपली Bike Ride होते मित्रांनो. समोरचा व्ह्यू बघा ना, मस्त आहे. Nashik च्या बाहेर आहे ना फिरण्यासारखं खूप काही आहे. कधी आलो नाही, कधी चक्कर झाली नाही, त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही. परत ते मिलिंद सर एकदा या बाजूला आले होते, ते सांगत होते खूप मस्त निसर्ग आहे तिकडे, चला जाऊया. म्हणून म्हटलं सेकंड पार्ट बनवूया. बघा ना किती मस्त डोंगर आहे, तिथं गाई म्हशी चरतायत. चार झाडं कसं मस्त लाईनीमध्ये.
सुंदर वातावरण पण एकदम थंड आहे. चक्रीवादळांमुळे वातावरण एकदम थंड झालेलं आहे. 31 तारखेपर्यंत सांगितलं आहे पाऊस. आज 30 तारीख आहे. मिलिंद सर मागे राहून गेले. मिलिंद सर मागेच होते, लक्षात नव्हतं, माझं लक्ष नव्हतं, मागे चालताय. चला थोडं भेटूया पुढे. मित्रांनो, आपल्याला इथं रस्ता सापडत नव्हता. एक didi आणि दादा भेटले आपल्याला, त्यांनी गाईड केलं. मागे रस्ता खूप खराब होता. मिलिंद सर अजून आलेले नाही. मागच्या रस्त्याची कंडिशन खूप खराब होती, पण दीदीने आपल्याला प्रॉपर गाईड करून हा रस्ता सरळ जो आहे हा सायखेड्याला निघतो. तर आपण इथून सायखेड्याला जाणार आहोत. तर thank you.
Welcome.
येतील ते आमचे सर. आले का? नाही आले अजून, येतील येतील.
कधीची भरती आहे तुझी?
रजेवर आलेली का?
आता मिलिंद सर पण आलेले आहेत.
2023ची.
आताची आहे म्हणजे.
2-2.5.
मस्त व्ह्यू आहे मित्रांनो,
मी राहायला गोरेगावला होतो आरे कॉलनीमध्ये.
हो का?
आता इकडे माझ्या आयुष्य मुंबईतच गेलं.
वरती व्ह्यू चेक करा, सुंदर असा व्ह्यू आहे इथं आपल्याला.
एक भाऊ गोरेगावला आहे माझा. आता भाऊ पोलीस PS आहे, ठाण्याला असतो तो.
ही आपली Bike
ते चांगलं आहे. वरती काय मंदिर बिंदिर आहे का?
मंदिर नाही हे पूर्ण इथे म्हणजे डोंगरच आहे. हा, आणि हा इथे हे देवीचं मंदिर आहे इथं.
हा फार ईस्ट साईड आहे. हा का?
कुठे?
हे देवीचं मंदिर हे छोटंसं आपण इथे आलेलो ना इथे.
अच्छा,
तुम्ही कुठले प्रॉपर मग?
आम्ही पाटपिंपरी हेच गाव आपण जिथं आलो ना.
ठीक आहे का? आता इकडे कुठे चालले मग?
हो, इथे मावशीला घ्यायला चाललेलो.
कारण आम्ही ह्या रोडने एकदा मी मला वाटतं गेल्या वर्षी आलेलो, बुलेट होती माझ्याकडे.
हा हा हा.
एवढा रोड खराब होता बापरे. यांना म्हटलं चला रिटर्न जाऊ म्हटलं, मग बस भेटले म्हणून बरं झालं.
आम्ही रिटर्न चाललो होतो.
नाही नाही, रिटर्न तुम्ही गेला असताना इकडनं.
नाही, आम्ही आलो तिकडेच आलो, पण फिरत फिरत आलो, चला म्हटलं जाऊया.
हा हा हा.
किती रजेवर आता?
चला
रजेवर आता सर फक्त रविवारपर्यंत.
रविवार
हा, दिवाळीची सुट्टी होती ना, तर त्यावेळेस कॅन्सल झालेली.
बरोबर.
मग म्हटलं आता जरा जाऊया म्हटलं गावाकडे 2-3 दिवस.
चलो, thank you.
दिवाळीत का?
Thank you.
त्या दीदीने आणि दादाने आपल्याला एकदम मस्त प्रॉपर गाईड केलं. हा रस्ता आता एकदम प्लेन आणि असाच रस्ता आहे सायखेड्यापर्यंत. तर त्या दादा आणि दीदीचे खूप खूप thanks, कारण की आम्ही या रस्त्याला कधी आलो नव्हतो, त्याच्यामुळे आयडिया नव्हती ह्या रोडची. तर आता इथून लवकरच आपण सायखेड्याला निघू, म्हणजे आपल्या वेळेत आपण Nashik ला पोहोचूया. हा कदाचित मोठा ब्लॉगच होईल असं वाटतंय. निसर्गाचा आनंद घेत घेत आपण जाऊ घरी. गावाकडचे छोटेसे रस्ते आहेत, सुंदर असं एक मंदिर आहे. इकडं सगळी ऊसाची शेती वाटते, पूर्ण ऊस सगळीकडे.
एक पाण्या बघा नाही.
हा.
किती मस्त आहे बघा.
किती मस्त वाटत असेल ना लोकांना इथे. मस्त आहे, सुंदर आहे, एकदम सुंदर, एकदम जुनं आहे. मस्त वाटत असेल इथे राहायला. चला मित्रांनो, सुंदर अशी व्ह्यूज कॅप्चर करत करत आपण गावातल्या रस्त्याने मस्त सायखेड्याच्या दिशेने निघालोय आणि सायखेड्यावरून आपण Nashik ला पोहोचणार आहोत. बघा शेतामध्ये मस्त लोक किती लाईनीत काम करतायत, एकदम पेरणी चालू आहे वाटतं. वा, खूपच सुंदर रस्ते आहेत गावातले, खूपच छान वाटतं असं रस्त्यावरून Bike Ride करायला किंवा प्रवास करायला खूप मस्त वाटतं मित्रांनो. त्या दीदीनी पण आपल्याला इतकं छान गाईड केलं ना, आम्ही रिटर्न निघालो होतो, नाही तर Nashik साठी सिन्नर मार्गे, पण आपण येताना सिन्नर मार्गे आलो होतो. सिन्नरहून गोंदेश्वर मंदिराचे दर्शन घेतले, तिथून पुढे औरंगाबाद रोड एक निफाड रोड होता एकदम चांगला. निफाड रोड सोडून आतमध्ये एक आपण छोट्या रस्त्याला वळालो. तो रस्ता आम्हाला खराब वाटला म्हणून आम्ही रिटर्न निघत होते. तेवढ्यात ती didi भेटली आपल्याला आणि त्या दीदीने एकदम प्रॉपर गाईड केल्यामुळे आपण आता या रस्त्याने सायखेड्यापर्यंत चाललोय. आणि didi Mumbai Police मध्ये, महत्वाचं म्हणजे आपल्या पुढेच चालतायत हे दोघं बहीण भाऊ. मावशी भेटले, दीदीच्या मावशी आपल्याला. हे didi Mumbai Police मध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि त्यांच्या मावशीला घ्यायला ते इथपर्यंत आले होते या मावशीत, आणि आम्हाला दीदीने बरंच गाईड केलं. आता इकडून आम्हाला सायखेड्याला जायचंय.
हा हा, वरती सायखेडा रोड डायरेक्ट.
मिलिंद सर पण आले आता. चला येऊ, चलो बाय.
हा, Bye bye.
चला आता निफाडच्या दिशेने निघालोय आणि पुढून आहे ना आपण लेफ्ट घेणार आहोत Nashik च्या दिशेने. तर व्ह्यू चेक करा, कॅमेरा इथं ऑन केला मी मुद्दामून. निसर्गाचा आनंद घेत घेत आपण सिन्नरवरून सायखेडे गावाला पोहोचलेलो आहे. आता इथून पुढे थोडं जाऊया, कुठेतरी चहा घ्यायला थांबूया. चला आता आपल्याला Nashik च्या दिशेला वळायचं आहे. हा समोर जो रस्ता जातोय हा जातो निफाडला आणि आपल्याला इथून घ्यायचा आहे लेफ्ट टर्न. सायखेडा गावाच्या बाहेर पडलो आपण, ब्रिजवर थांबलो होतो. आता इथून घेतलाय आपण लेफ्ट Nashik च्या दिशेने. मित्रांनो, आपण सिन्नरहून गोंदेश्वर महादेवांचं दर्शन घेऊन सेकंड ब्लॉगला सुरुवात केली होती. तुम्हाला मोटो ब्लॉगिंगच्या माध्यमातून गावातले रस्ते, तिथले व्ह्यूज, निसर्ग तो कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि Video जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.